सांगलीतील ऑटोमोबाईल्स विक्रेते सारंग श्रीरंग केळकर, वय अठ्ठावीस, राहणार चिंतामण नगर, राजनगर, सांगली यांची पस्तीस लाख शहाऐंशी हजार सहाशे पंच्याऐंशी रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी जितेंद्र शर्मा, रुपाली शर्मा, राजेश शर्मा, अभिमन्यू बादल आणि विकास रात्रा, सर्व मूळ राहणार कॉर्पोरेट ऑफिस यु युनिटी नंबर सहाशे एक्कावन्न सहाशे चोपन्न, सहावा मजला, J M D Megapolis sector अठ्ठेचाळीस, सौना रोड, शे गिरगाव, सध्या राहणार एम थ्री ब्रॉडवेच्या समोर, सूरज शाळेजवळ, एअर इंडिया ऑफिस शेजारी, हरियाणा यांच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सारंग केळकर यांचा ऑटोमोबाईलचा व्यवसाय असून ते इलेक्ट्रिकल स्कूटर खरेदी विक्री करतात. केळकर यांनी पाच मार्च दोन हजार एकवीस रोजी ते दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या दरम्यान पहिलं नाव ओकिनावा ऑटोटेक प्रायव्हेट लिमिटेड, नंतरचे नाव Okinawa Autotech international private limited या कंपनीने फिर्यादीकडून रिडेमेबल सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून दोन लाख रुपये, नवीन स्पेअर पार्ट्स मिळवण्याकरता Okinawa Autotech international proprietary limited कंपनीच्या सांगण्यावरून एकूण तीन लाख पंधरा हजार तेरा हजार तीनशे अकरा रुपये, गाड्या खरेदीसाठी एकूण दहा लाख रुपये आणि बारा लाख सदुसष्ट हजार रुपये नवीन गाडी खरेदीसाठी अशा रकमा वेगवेगळ्या बँकेच्या वेगवेगळ्या खात्यावर जमा केल्या आहेत. तसेच फिर्यादींनी ग्राहकाकडून वॉरंटीमधील स्पेअर पार्ट्स ग्राहकांना कंपनीच्या वतीने स्वतः दिले असून त्याची रक्कम आठ लाख पा सहा हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये ही आहे. तरी कंपनीच्या नवीन गाड्या, वॉरंटीमधील बॅटरी आणि स्पेअर पार्ट्स परत दिलेले नाही. तसेच कॅश सिक्युरिटीची रक्कम परत दिलेली नसून कंपनीकडून फिर्यादीची एकूण पस्तीस लाख शहाऐंशी हजार सहाशे पंच्याऐंशी रुपयांची फसवणूक केली आहे. म्हणून फिर्यादी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.